MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
मंगळवेढा इथं प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष राजकुमार स्वामी यांनी स्वतःला जमिनीत गाडून घेत सुरू केले आंदोलन. प्रहार जनशक्ती पक्षाकडून विविध मागण्यांसाठी स्वतःला गाडून घेत आत्मक्लेश आंदोलन सुरू केलंय. नंदेश्वर येथील महिला स्वाती गरंडे यांना घराकडे जाण्यासाठी रस्त्याची मागणी केली. दिनांक 13 सप्टेंबर रोजी अधीक्षक कार्यालयाकडून चलन भरून बंदोबस्त घेण्याचे आदेश येऊन देखील चलन भरण्यात आलेलं नाही. जाणीवपूर्वक त्रास देण्याचं काम सुरू आहे. तिला मंजूर झालेलं घरकुल अजूनही अर्धवट स्थितीत आहे. तिला तत्काळ रस्ता उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली. चलन भरण्यास टाळाटाळ करणाऱ्या ग्रामसेवक तसेच विस्तार अधिकारी नरळे यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.